स्वामी भक्तांनो, स्वतःची जर किंमत वाढवायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही अजिबात चुकूनही स्किप करू नका. जर तुम्हाला वाटत असेल की समाजात आपली इज्जत असावी, स्वतःची ओळख व्हावी आणि सगळ्यांनी आपली रिस्पेक्ट करावी, तर हे काही नियम आहेत जे ह्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत ते तुम्ही जरूर पाळा. जर तुम्हाला तुमची किंमत वाढवायची असेल तर तुमचा स्वतःचा आदर तुम्ही स्वतः करायला शिका. कारण तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही किंवा स्वतःला किंमत दिली नाही तर लोक कधीच तुमचा आदर करणार नाहीत. स्वामी भक्तांनो, कायम लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला बोलावलेलं नाही तिथे कधीही जायचं नाही. जी लोक तुमचा नेहमी अपमान करतात त्या लोकांसोबत तुम्ही कधीच राहू नका. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही त्या ठिकाणी कधीही तुम्ही जायचं नाही. तुम्हाला आयुष्यात काही करायचे असेल किंवा तुमच्या काही योजना असतील तर कधीही इतरांसोबत तुम्ही शेअर करू नका. कारण जर आयुष्यात तुम्ही अपयशी झालाच तर हीच लोक तुम्हाला नाव ठेवतील, तुमच्यावर हसतील. म्हणून मनातलं सगळंच सांगत तुम्ही सुटू नका. काही गुपिते आपल्या आयुष्याच्या बाबतीत स्वतःच्या मनात राहू द्या. आयुष्याला कधीही दोष देऊ नका. उलट जीवनामध्ये जर तुम्हाला जास्त संघर्ष करावा लागत असेल तर संघर्ष करून दाखवा. जी लोक तुम्हाला सोडून गेले त्यांना पश्चाताप झाला पाहिजे, एवढं कर्तृत्वान आपण बनलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. होय स्वामी आई असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जर लोकांकडून तुम्हाला मान सन्मान पाहिजे असेल तर नेहमीच लोकांमध्ये राहत जाऊ नका. काही दिवस लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून राहायला शिका. यामुळे लोकांना आपल्या नसण्याची उणीव भासते आणि लोक आपल्याला जास्त महत्त्व देऊ लागतात. ज्या गोष्टी कोणी आपल्याला स्वतःहून सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी कधीही दुसऱ्याला स्वतःहून विचारायचं नाही. जसे की एखाद्याचा पगार किंवा त्याच्या पर्सनल अशा गोष्टी असतात त्या आपण सारखं सारखं खोदून खोदून त्यांना विचारायचं नाही. जीवनामध्ये नेहमी साधे सरळ लोकच धोका खातात, कारण ते कोणावरही अगदी सहजरित्या विश्वास ठेवून देतात. त्यामुळे कोणावरही विश्वास ठेवताना विचारपूर्वक विश्वास ठेवा आणि चालाखीपणाने राहायला शिका, नाहीतर लोक आपल्या अंगावरून चालायला कमी करणार नाहीत. जीवनामध्ये बऱ्याच वेळेस खूप अडचणी येतात. अशा अडचणी येतात की ज्यांना सोडवणे आपल्या हातात नसते, परंतु परिस्थितीमध्ये स्वतःचे दुखवटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा आनंदी राहायला तुम्ही शिकायला पाहिजे. कारण काही गोष्टी नशिबाच्या हातात असतात आणि त्या त्याच्या योग्य वेळेवरच होत असतात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही आपल्याला वेळेनुसार व्हायलाच हवी हे तुम्ही समजणे सोडून द्या. काही गोष्टी ह्या वेळेवरती तुम्ही सोडून द्या, नक्कीच तुमच्या जीवनात तुम्ही आनंदी राहाल. बंदुकीतून निघालेली गोळी, सुटलेला बाण, वाहिलेलं पाणी आणि तोंडातून निघालेले शब्द काही केल्या कधीच परत येत नाहीत. त्यामुळे नेहमी कमी बोलायला शिका.
कारण नकळतपणे तुमच्याकडून एखादा शब्द चुकीचा निघाला तर लोक त्याचा बाऊ करतात. तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिले असेल, बुद्धिमान लोक नेहमी गरजेपुरतेच आणि मोजकेच बोलतात. गरज नसताना वायफळ बडबड ते अजिबात करत नाही. गरजेपेक्षा कमी बोलण्याची सवय तुमच्या मनाला लावून घ्या, नक्कीच तुम्ही फायद्यात राहाल. जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नसेल तिथे कधीच तुम्ही जाऊ नका. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, Jay Jay Swami Samarth असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी भक्तांनो, कोणत्याही व्यक्तीला तुम्ही इतका भाव देऊ नका की तो येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळेस आपण एखाद्या व्यक्तीला इतका भाव देतो, इतका आदर करतो की स्वतःचे महत्त्वच विसरून जातो आणि समोरची व्यक्ती त्याच गोष्टीचा गैरफायदा घेत असते. जर तुम्हाला तुमच्या अपमानाचा बदला घ्यायचाच असेल तर समोरच्याशी भांडून घेऊ नका, तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्या. मित्रांबरोबर तुमची राहणीमान, बुद्धी, बोली, तुमची वागणूक नेहमी उच्च ठेवा. यामुळे लोक तुमची किंमत करायला लागतील. जी लोक तुमच्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांची लायकी तीच आहे. ते तुम्हाला नेहमी फेमसच करत असतात, म्हणूनच ते तुमच्या पाठीमागे बोलतात आणि सारखं सारखं ते तुमचं नाव घेत असतात. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला हे देणं भाग्यच पडेल. आणि स्वामी माऊली, स्वामी देव, आपला परमेश्वर आपल्याला सर्व काही देत असतो. फक्त आपला विश्वास त्यांच्यावरती असायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझंच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. रात्री उमलणाऱ्या झाडावरच्या कळीला देखील माहीत नसतं की उद्या ते फूल मंदिरात जाणार आहे की स्मशानात. त्यामुळे आयुष्य कसेही असू द्या, ते आनंदाने हसून जगा. हरलात तरी चालेल, पण प्रयत्न करणे कधीच सोडू नका. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट केलं तर तुम्ही निराश होऊ नका, कारण चांगल्याची कधीच कोणाला किंमत नसते. म्हणून असे समजा की सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू नेहमीच रिजेक्ट करतात, ती घेण्याची किंवा स्वीकारण्याची त्यांची लायकी नसते, ऐपत नसते. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा. लोकांसमोर तुमची स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमची मस्करी उडवताना 10 वेळेस विचार केले पाहिजे. लोकांना जागच्या जागी उत्तरे द्यायला शिका. आपली इज्जत आपण स्वतः कमी करून घेऊ नका. ज्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात शेवटी महत्त्व दिलं जातं अशा ठिकाणी जाऊन स्वतःची इज्जत तुम्ही अजिबात करून घेऊ नका. आपल्या निर्णयावर स्वतः ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी चालेल, पण स्वतःवर विश्वास असला पाहिजे. जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते जर का आपले निर्णय चांगले असतील आणि आपलं मन जर शांत असेल तर आपण आपल्या आयुष्यातील निर्णय हे कधीच चुकणार नाहीत. कारण शांत मनामध्ये, शांत डोक्यामध्ये चांगले निर्णय आणि योग्य निर्णय आपण घेऊ इच्छितो आणि त्यासाठी आपलं डोकं आणि आपलं चित्त हे थाऱ्यावरती असायला पाहिजे. ते चित्त थाऱ्यावरती असणार ते फक्त आणि फक्त स्वामी नामस्मरणामुळे.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतळकी अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही जर स्वामींवरती विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. माणसाने जीवनामध्ये काही गोष्टींची कधीच लाज बाळगू नये, जसे की गरीब मित्र, साधी राहणीमान, जुने कपडे आणि जुन्या विचारांचे आई वडील. कुणाची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो तितका मान श्रीमंताच्या घरात कधीच मिळत नाही. जो प्रयत्न न करता मिळतं ते जीवनभर टिकत नाही आणि जे अधिक जीवनभर टिकतं प्रयत्न न करता मिळत नाही. म्हणून नेहमी कष्ट करण्यावर भर द्या. कष्ट करा, कर्म चांगले करा. कर्म जर चांगले असेल तर देवाला आपल्याला न मागता सर्व काही द्यावंच लागेल. तिथे पाहिजे फक्त आणि फक्त आपल्या देवांवरती विश्वास. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही जर तुमच्या देवावरती विश्वास असेल तर लव्ह you God असे तुम्ही टाईप करा. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदी आहे, तुम्ही आनंदाने राहायला शिका. लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर हेच लोक तुमच्या डोक्यावर बसतील आणि मिऱ्या वाटतील. त्यामुळे कदर अशा लोकांची करा जे तुमची मनापासून काळजी घेतात, नाहीतर आपल्या आजूबाजूला काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त आहेत. अशा त्रास देणाऱ्या लोकांपासून तुम्ही जपून राहायला पाहिजे. तुमच्याजवळ किती संपत्ती, पैसा किंवा प्रतिष्ठा आली तरी तुम्ही घमंड, अहंकार करू नका, कारण आकाशात उडणारे पक्षी सुद्धा कधीच घमंड करत नाही, कारण त्यांना माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी कधी ना कधी जमिनीवर यावेच लागते. कितीही आयुष्यात तुम्ही यशस्वी व्हा, कितीही तुमचे हात उंच आकाशाला पोहोचले तरी जमिनीवरचे पाय तुम्ही अलगद होऊ देऊ नका. आपले पाय घट्ट जमिनीच्या आपल्या मातीशी जोडूनच राखूनच ठेवा. तुम्ही नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात यशाच्या मार्गाने जाणार आणि तुम्हाला यशाचा मार्ग दाखवण्यासाठी स्वामी आई तुमच्या पाठीशी असणार. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐकायला अजिबातच विसरू नका. आपले जीवन कसेही असले तरी जीवनावर कधीही नाराज होऊ नका, कारण काय माहीत की तुमच्यासारखे जीवन एखाद्या दुसऱ्याचे स्वप्न असू शकते. त्यामुळे आयुष्य जसे आहे तसे तुम्ही आनंदाने जगायला शिका, निदान प्रयत्न तरी करा. जीवन हे ना भविष्यकाळात आहे ना भूतकाळात, जीवन तर फक्त या क्षणात आहे जो तुम्ही जगत आहात. म्हणून भविष्य किंवा भूतकाळात जगण्यापेक्षा वर्तमान काळात आनंदाने जगा. काय माहीत उद्याचा क्षण आपला असेल किंवा नाही. फक्त तुम्ही स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा, स्वामींचे नामस्मरण करा, सर्व काही गोष्टी तुम्हाला अगदी सहजगत्या मिळतील. सर्व निशंक तुम्ही स्वामी माऊलींवरती सोडून द्या. आयुष्यात कितीही दुःखे आली तरी तुम्ही हार मानू नका, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, निराश होऊ नका. डिप्रेशन हा असा आजार आहे ज्याला वय, पैसा, पद किंवा गरीब श्रीमंतीशी काहीही घेणं देणं नसतं. ते म्हणतात ना, हसणारा झोपडीत देखील हसतो आणि रडणारा महालात देखील रडत असतो.
काही वेळेस आपण आयुष्याच्या अशा स्टेजवर येतो, आपल्याजवळ सर्व काही असून देखील आपण निराशेत, डिप्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये असतो. अगदी मोठी मोठी लोक सुद्धा ज्यांच्याकडे सर्व संपत्ती, प्रसिद्धी सर्व काही आहे, अशा व्यक्ती सुद्धा स्वतःचे आयुष्य त्यांनी डिप्रेशनमध्ये जाऊन संपवलेले आहे. या आजारावर कुठलेही औषध नाही, परंतु तुम्हाला डिप्रेशनमधून, ह्या निराशेमधून बाहेर येण्यासाठी एकच गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे स्वामी भक्ती, स्वामी सेवा, स्वामींचे नामस्मरण. जर तुम्ही स्वामींचे नामस्मरण करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कितीही दुःखे येऊ द्या, संकटे येऊ द्या, त्यातून तुम्ही नक्कीच बाहेर यशस्वीरित्या पार पडणार, कारण स्वामी महाराज तुमच्या पाठीशी असतात. आणि ज्यांच्यावरती स्वामी कृपा झालेली असते तिथे काहीच आणि कशाचीही कमी नसते. स्वामी कृपा ही आपल्यावर कायम ठेवण्यासाठी तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण, चिंतन, भक्ती करत राहा. आणि त्यासाठी तुम्ही लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणे की तुम्हाला स्वामी महाराजांचे आशीर्वाद हररोज मिळतील. प्रेमळ स्वामी भक्तांनो, मी देवाचा देव माझा असे तुम्ही टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. जो कठीणातल्या कठीण परिस्थितीवर योग्य मार्ग काढतो तोच खरा हुशार आणि तोच खरा स्वामी भक्त, कारण कठीण मार्गातही तो शांत डोक्याने विचार करतो आणि शांत चित्तातच आपल्याला योग्य निर्णय घेता येते. बुद्धिमान व्यक्ती आपल्या मनातील गोष्टी कधीच दुसऱ्यांना सांगत फिरत नाही, कारण त्याला माहीत असतं आज जो आपला मित्र आहे तो पुढे जाऊन आपला शत्रू सुद्धा बनू शकतो. हुशार लोक अपयश आल्यावर थोडे निराश होतात, पण जास्त खचून न जाता त्या अपयशातून मार्ग काढून यशाकडे वाटचाल करत असतात. त्यामुळे तुम्ही हुशार बना. असे लोक सर्वांशी चर्चा मसलत वारंवार करत असतात, कारण त्यांना माहीत असतं की इतरांच्या अनुभवातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. माहीत नाही आपलं आयुष्य किती आहे. प्रत्येक वेळेस आपण स्वतः अनुभव घेऊन त्या चुका आपण सुधारत बसण्यापेक्षा काही गोष्टी ह्या आपण दुसऱ्यांच्या अनुभवातून सुद्धा, दुसऱ्यांच्या चुकातून सुद्धा शिकायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, आयुष्य माहीत नाही किती आहे, पण जेवढं आहे तेवढं खूप सुंदर पद्धतीने तुम्ही जगू शकता. स्वामी भक्ती करा. ज्या हाताने तुम्ही फुलं वाटता तुमच्या हाताला सुद्धा त्या फुलांचा सुगंध येणार. जरी फुलं तुमच्या जवळ नसली तरी सुगंध तुमच्या जवळ असणार. त्यामुळे स्वामी भक्ती ही कधीच वाया जाणार नाही आणि जातही नाही. फक्त आपला विश्वास हा स्वामी आईवरती असायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर तुमच्या स्वामीवरती, देवावरती, परमेश्वरावरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुमच्या डोक्यावरती कायम सदैव राहतील.